सबस्क्राईब करा SANSKAR MATH CLUB चॅनलला विविध स्पर्धा परीक्षांच्या गणित तयारीसाठी आणि सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा सर्वप्रथम नवनवीन गणित व्हिडिओ पाहण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा संस्कार मॅथ क्लबमध्ये स्वागत आहे. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घटक क्रमांक आठ, विविध राशींचे मापन करणे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन आणि कोन या घटकावर आधारित असलेल्या प्रश्नांचं स्पष्टीकरण या स्वाध्यायामध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो. चला तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग या ठिकाणी घटक क्रमांक आठ, विविध राशींचे मापन करण्यासाठी संख्यांचा उपयोग या घटकावर आधारित असलेलं स्वाध्याय आठ पॉईंट एक यावर आपण चर्चा करूया आणि यामध्ये असलेल्या प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे सोप्या सोप्या पद्धतीने कसं काढायचं ते आपण इथे पाहूया मित्रांनो. तर पहिला प्रश्न आपण घेतलेला आहे, एक किलोग्राम साखरेचे पाच समान वजनामध्ये ढीग केले तर प्रत्येक ढिगाचे वजन किती असेल इथं विचारलेलं आहे. बघा, आपल्याकडे एक किलोग्राम साखर दिलेले आहे आणि म्हणून एक किलोग्राम साखर आपल्याला पाच भागांमध्ये डिवाइड करायचे आहे, म्हणजे समान ढीग बनवायचे, म्हणजे समान भागात आपल्याला पाच भाग करावायचे आहेत. म्हणून या एक किलोला आपल्याला पाचने भागावं लागणार मित्रांनो. परंतु एक किलोला आपण पाचने भागितलं तर आपण वन अपॉन फाईव्ह या पद्धतीने करणार, पण वन हा किलो आहे आणि वन किलो म्हणजेच किती ग्रॅम होतं हे सर्वप्रथम आपल्याला कळलं पाहिजे. आणि आपण काही सूत्र होते ते महत्वाची सूत्रे सुद्धा आपण त्या घटकातील पाठांतर केली किंवा लक्षात ठेवली तर आपल्याला लक्षात येईल की एक किलोला आपण डिवाइड करण्यापेक्षा याला सर्वप्रथम लहान रूप द्यायचं, म्हणजेच ही संख्या जी आहे एक ही मोठ्या स्वरूपात आपल्याला मिळेल आणि एकक लहान होईल. आणि एक किलोचे आपण जर ग्रॅम तयार केले तर आपल्याला एक हजार ग्रॅम मिळतात आणि एक हजार ग्रॅमला जर आपण पाच ने भागाकार केलं तर पाच एके पाच, पाच दुने दहा, म्हणजेच आपल्याला इथे दोनशे मिळणार. पण दोनशे हे किलो आहेत की ग्रॅम आहेत हे सर्वप्रथम आपण लक्षात घ्यावं. आपण जे हजारला भागितलं तर हजारला भागल्यानंतर हजारचं एकक होतं मित्रांनो ग्रॅम, कारण आपल्याला एक किलो दिलेला होता आणि एक किलोचं आपण हजार ग्रॅम बनवलं आणि पाचने या ग्रॅमला भागितलं म्हणून मिळणारं उत्तर सुद्धा ग्रॅम असणार मित्रांनो. परंतु विद्यार्थी बहुतांश वेळा म्हणजेच कन्फ्यूज होतात, थोडंसं गडबडून जातात की आपल्याला दोनशे मिळालं मग दोनशे किलो लिहायचं की दोनशे ग्रॅम लिहायचं, हे दोन्ही पर्याय आपल्याला दिलेले आहे. परंतु इथे कुठेही गोंधळून न जाता ज्या एककाला आपण भागाकार केलं त्याच एककाचं उत्तर शेवटी येतंय, म्हणजे पर्याय क्रमांक चार असे दोनशे ग्रॅम या ठिकाणी आपल्याला मिळणार मित्रांनो. दोनशे दोनशे ग्रॅमचे पाच ढीग जर आपण तयार केले तर असे हजार ग्रॅम तयार होणार, म्हणजे एक किलो साखरेचं तो प्रमाण आपल्याला मिळेल मित्रांनो. त्यानंतर या स्वाध्यायातील दुसरा प्रश्न बघूया की चोवीस तास म्हणजेच किती सेकंद. आणि अतिशय सोपा प्रश्न आहे की तासाला आपल्याला सेकंदामध्ये रूपांतर करावयाचं आहे आणि चोवीस तास म्हणजेच आपल्याला चोवीस तास चे एकूण किती सेकंद होतील हे विचारलेले आहे. म्हणून चोवीस तासाचे सर्वप्रथम आपण मिनिटात रूपांतर केलं तर एका तासाचे साठ मिनिटे होतात मित्रांनो. आणि म्हणून एका तासाचे साठ मिनिटे तर चोवीस तासाचे किती मिनिटे होतील या दोघांचा गुणाकार करून आपल्याला एकूण मिनिटे मिळणार मित्रांनो. आणि या मिनिटांना एका जेवढे काही मिनिटे मिळतील तेवढ्या मिनिटांना एका मिनिटाच्या सेकंद म्हणजे एका मिनिटाचे सेकंद साठ होतात आणि म्हणून साठने पुन्हा गुणाकार केलं तर आपल्याला त्या चोवीस तासाचे पूर्ण सेकंद मिळणार. आणि बघा मित्रांनो, हे चोवीस तास आहेत, हे एका तासाचे साठ मिनिटे आणि एका मिनिटाचे साठ सेकंद अशा पद्धतीने चोवीस गुणिले साठ गुणिले साठ बरोबर जर केलं तर आपल्याला पर्याय क्रमांक एक तीस सेकंद मिळणारच नाही मित्रांनो. यांचा गुणाकार केला तर आपल्याला लक्षात येतं दुसराही क्रमांक इथे मिळणार नाही, कारण साठ सेकंद म्हणजे एक मिनिट होतो. तिसरा पर्याय सुद्धा आपल्याला लक्षात येईल की छत्तीसशे सेकंद म्हणजे साठ गुणिले साठ म्हणजे एका तासाची ती मिनिटे सेकंद दिलेल्या छत्तीसशे सेकंद. आणि मग पर्याय उरला चौथा म्हणजेच या तिन्ही संख्यांचा आपण गुणाकार केला तर लक्षात येईल की शहाऐंशी हजार चारशे सेकंद एकूण चोवीस तासाचे होणार मित्रांनो. आणि हा सूत्र सुद्धा आपल्याला सराव नमुना प्रश्नांमध्ये किंवा आपण जे व्हिडिओ बघितलेले असतील त्यामध्ये सुद्धा लक्षात येईल, नमुना प्रश्नामध्ये सुद्धा किंवा या घटकाची जे माहितीचा व्हिडिओ आपण बघितला असेल तर त्यामध्ये सुद्धा लक्षात येईल की चोवीस तास म्हणजेच शहाऐंशी हजार चारशे सेकंद होतात मित्रांनो. यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत, तिसरा प्रश्न की एका आगगाडीचा वेगाचा इथं विचार केलेला आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे, तो सुद्धा विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करणारा प्रश्न असतो, परंतु अतिशय सोप्या पद्धतीने त्याला कसं सोडवायचं ते सुद्धा आपण इथं बघून घेऊया. प्रश्न काय आहे ते बघा. एक आगगाडी दोन मिनिटात तीन किलोमीटर अंतर पार करते मित्रांनो, तर सहा तासात ती किती अंतर पार अंतर पार करेल असं या ठिकाणी विचारलेलं आहे, अंतर कापेल असं विचारलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा केव्हा एक लक्षात घ्या, गाडीच्या वेगाचं उदाहरण जो असतो हा समचलनात असतो मित्रांनो. समचलन म्हणजेच काय हे सर्वप्रथम आपल्याला समजणं गरजेचं आहे आणि समचलन हे आपल्याला मांडता येणं सुद्धा गरजेचं आहे आणि नसेल मांडता येत तर या उदाहरणाच्या माध्यमातून समचलन आणि व्यस्तचलन असे दोन चलनाचे प्रकार असतात, पण हा जो उदाहरण आहे तो समचलनाचा आहे. आता समचलन म्हणजे काय, तर जेव्हा इथे बघा एका वाक्यामध्ये दोन राशी दिलेल्या आहेत, दोन मिनिटे आणि दोन मिनिटे आणि तीन किमी हे प्रमाण दिलेले आहे मित्रांनो. म्हणजे दोन मिनिटांमध्ये ती आगगाडी तीन किमी चालते. आणि समचलनात काय होतं मित्रांनो, जेव्हा एक राशी वाढवली तर दुसरी पण राशी वाढत असेल तर अशा उदाहरणांना आपण समचलनाची उदाहरणे असे म्हणत असतो. आता आपल्या लक्षात आलं असेल समचलन म्हणजे काय. तर बघा, समजा मी एक राशी वाढवली, दोन मिनिटांना मी समजा दुप्पट केलं, चार मिनिटे केली, तर बघा चार मिनिटामध्ये दोन मिनिटात जर तीन किमी ती आगगाडी जाते तर चार मिनिटामध्ये ती आगगाडी सहा किमी एवढं अंतर जाणार. बघा, मी एक राशी जेव्हा वाढवली तेव्हा दुसरी पण राशी जेव्हा वाढत असेल तेव्हा त्या उदाहरणांना आपण समचलनातील उदाहरणे म्हणतात. आणि समचलन हे भागाकाराच्या रूपात म्हणजे अंश आणि छेदाच्या रूपात आपल्याला मांडता येतं मित्रांनो. आता ते मांडायचं कसं, तर बघा हा वाक्य जो दिलेला आहे की एक आगगाडी दोन मिनिटात तीन किमी अंतर कापते तर सहा तासात किती अंतर कापेल. इथं अंतर अंतर आपल्याला विचारलंय म्हणून आपण अंतर अंतर वर मांडून घेऊया. पहिल्या वाक्यानुसार विचार केलं तर बघा भागाकाराच्या रूपात म्हणजे अंश आणि छेदाच्या रूपात मांडून घेऊया. तीन किमी अंतर पहिल्या वाक्यानुसार दोन मिनिटात पार करते, म्हणजे तीन किमी अंतर पार करायला तर दोन मिनिटे लागतात. तर समचलनामध्ये जो प्रमाण असतो तो प्रमाण कधीच बदलत बदलत नाही. जेवढं आपण याला वाढवलं तेवढंच इकडे पण वाढत असतं मित्रांनो. म्हणजे याला इथे दुप्पट केलं तर इथे पण दुप्पट होणार. हे समचलनाचे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून आपल्याला सहा तासाचं प्रमाण काढायचे, सहा तासात किती अंतर पार काढेल हे काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका तासाचं अंतर काढावं लागणार. आणि म्हणून दोन की दोन मिनिटाचं अंतर दिलेलं आहे तीन किमी, तर सर्वप्रथम एका तासाचं अंतर आपण काढण्यासाठी अगोदर साठ मिनिटे एक तासाचं आपण काढू शकतोय, परंतु इथे आपल्याला मिनिटाच्या रूपात दिलेलं आहे म्हणून आपण एक तासाच्या ऐवजी साठ मिनिटे करणार आहोत. म्हणजेच तीन किमी अंतर दोन मिनिटात, तर किती किमी अंतर, म्हणजेच याला आपण एखाद्या अक्षराचा उपयोग सुद्धा करू शकतो की किती किमी अंतर साठ मिनिटात तो पार करेल, ती गाडी पार करेल. अशा पद्धतीने दोन अपूर्णांक, या दोन्हीही अपूर्णांकाची किंमत ही सारखी असणार मित्रांनो. या अपूर्णांकाची किंमत आणि या अपूर्णांकाची किंमत सारखी असणार हे लक्षात घ्या, कारण समचलन आहे आणि समचलनामध्ये दोन्ही अपूर्णांक सारखे असतात. की मांडणी बघा, थोडंसं काळजीपूर्वक लक्षात घ्या की तीन किमी अंतर दोन मिनिटात पार करते तर किती किमी अंतर साठ मिनिटात पार करेल. साठ मिनिटे म्हणजे एका तासाचं अंतर आपल्याला काढावायचं आहे. आणि एका तास म्हणजे एक तास पण मी लिहू शकलो असतो, परंतु बघा इथे मिनिटे दिलेले आहेत म्हणून आपण इथे पण मिनिटे घ्यावीत आणि सर्व एकके जवळपास सारखी असावीत. त्यानंतर बघा या ठिकाणी आपल्याला पुढची पायरी मांडता येणं गरजेचं आहे. आपल्याला इथले म्हणजे हे काढायचं, इथे समजा मी ए घेतलं, याचं आपल्याला किंमत काढायचं आहे, तर आपल्याला हा साठ जो आहे हा साठ भागाकारात दिलेला आहे म्हणजे छेदात आहे म्हणजे भागाकारात आहे, त्याला बरोबर चिन्हाचा पलीकडे घेऊन जायचं, म्हणजे जिथे मिळेल तो अंशात जाईल तीन गुणिले साठ भागिले दोन बरोबर एक किमी, म्हणजेच एवढं अंतर आपल्याला मिळणार. आणि याला आपण अतिसंक्षिप्त रूप दिलं तर बघा काय मिळतंय, दोन बे के बे आणि बे त्रिके सहा म्हणजे तीस आणि तीस त्रिके नव्वद, म्हणजेच आपल्याला पूर्ण अंतर मिळालं मित्रांनो नव्वद किमी. एका तासाचं म्हणजे साठ मिनिटाचं अंतर आपल्याला मिळालं नव्वद किमी, म्हणजे एका तासात जर नव्वद किमी ते आगगाडी जाते तर सहा तासात किती जाईल, तर सहा तासाचं अंतर होणार मित्रांनो. त्या सहा तासांचे अंतर बरोबर नव्वद गुणिले सहा म्हणजे सहा एका तासात नव्वद किमी आणि सहा तासात किती तर सहा नवे चौपन्न आणि शून्य दिवसात तासात म्हणजे पाचशे चाळीस किमी एवढी अंतर ते जाणार आहे. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर असणार मित्रांनो. इथे मी पर्याय लिहिलेले नाही आहेत, परंतु पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर असणार. आता बघा मित्रांनो, याच प्रश्नाचं उत्तर आपण दुसऱ्या पद्धतीने कसं काढायचं, इथं आपण समचलनाचा उदाहरण घेऊन याला उत्तर काढलंय, पण याच प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या स्वरूपात कसं काढायचं ते लक्षात घेऊन घ्या की दोन मिनिटे पहिल्या वाक्यात दिलेलं आहे, दोन मिनिटे बरोबर तीन किमी असं दिलेलं आहे, म्हणजे दोन किमी दोन मिनिटात तीन किमी अंतर जाते. तर आपल्याला सहा तासाचं काढायचं आहे, म्हणून सर्वप्रथम एक तासाचं अंतर करण्यासाठी या दोन मिनिटाला आपल्याला साठ मिनिटे कसं करता येईल याचा प्रयत्न केला तर म्हणजे एका तासाचं अंतर आपल्याला मिळेल. आणि साठ करण्यासाठी याला तीसने गुणाकार करावा लागेल आणि याला जर तीसने गुणाकार केलं तर याला पण तीसने गुणाकार करायचं मित्रांनो, म्हणजेच हे झाले साठ मिनिटे आणि साठ मिनिटाचं इथे अंतर मिळालं नव्वद किमी. बघा मित्रांनो, तीस त्रिके नव्वद, नव्वद किमी म्हणजे एका मिनिटाचं एका तासाचं अंतर मिळालं नव्वद आणि सहा तासाचं काढायचं म्हणजे नव्वद गुणिले सहा म्हणजे पाचशे चाळीस किमी. या पद्धतीने तोंडी स्वरूपात सुद्धा आपल्याला कॅल्क्युलेशन करता येईल मित्रांनो. अशा पद्धतीने आपण पर्याय तीन या ठिकाणी निवडणार आहोत, पाचशे चाळीस किलोमीटर. या ठिकाणी तिसरा प्रश्न अशा पद्धतीने सोप्या सोप्या पद्धतीने आपल्याला बघता येईल. यानंतर आपण या स्वाध्यायातील चौथा प्रश्न बघूया की एकशे ऐंशी किलोमीटर अंतर कापण्यासाठी एका जीपला चार तास लागतात, हेच अंतर तीन तासात कापण्यासाठी जीपचा वेग कितीने वाढवावा लागेल. आता बघा, वेग ही कन्सेप्ट जी आहे ही वेग कन्सेप्ट आपल्याला एका तासाचं पकडावं लागतं मित्रांनो. केव्हाही हा वेग एका तासाचं लक्षात घ्यावं आणि आपल्याला चार तासाचं अंतर दिलेलं आहे तर आपल्याला सर्वप्रथम एका तासात ती अंतर किती पार करेल करेल जीप ते काढावं लागेल. म्हणून एका तासाचे अंतर काढण्यासाठी एका तासाचे अंतर आपल्याला काढावायचं आहे आणि अंतर काढण्याचे सूत्र आहे मित्रांनो, म्हणजे वेग काढण्याचे सूत्र आपल्याला मिळणार आहे. एकूण अंतर आहे एकशे ऐंशी म्हणजे एकूण अंतर भागिले लागणारा वेळ जर आपण केलं तर एकूण अनेक तासांचं अंतर दिलेलं आहे आणि अनेक तासाने जर आपण एकूण तासाने भागाकार केलं एक अनेक तासाचा अंतर आला तर आपल्याला एका तासाचं अंतर मिळेल. आणि भागाकार केलं तर बघा काय मिळते, चार एक चार, चार चौक सोळा, उरले दोन आणि चार पंचे वीस. अशा पद्धतीने त्याचा वेग झाला मित्रांनो एका तासामध्ये पंचेचाळीस किमी, म्हणजे एका तासात ती जीप पंचेचाळीस किमी या पहिल्या वाक्यानुसार ती जाणार आहे. म्हणजे या पहिल्या वाक्यानुसार एकशे ऐंशी किमी चार तासात ती अंतर म्हणजे पार करते, म्हणजेच त्यावेळेला त्या जीपचा वेग पंचेचाळीस किमी पर अवर म्हणजेच प्रत्येक तासाला असणार आहे मित्रांनो, प्रत्येक तास या पद्धतीने तिचा वेग असणार आहे. पण हेच अंतर म्हणजेच एकूण अंतर दिलेलं आहे एकशे ऐंशी, हेच अंतर तिला त्या गाडीला जर तीन तासामध्ये जर पार करावायचं असेल तर जीपचा वेग कितीने वाढावा लागेल. या ठिकाणी सुद्धा आपण तीन तासाच्या अंतरानुसार एका तासाचं अंतर काढलं तर म्हणजे एका तासाची स्पीड काढली, वेग काढले तर काय मिळतं ते बघा. एकूण अंतर तेवढंच आहे एकशे ऐंशी, परंतु आता आपल्याला ते तीन तासात पार करावायचं आहे, कारण तीन तासात ते अंतर आपल्याला कापावायचं आहे आणि म्हणून तीनने भाग दिलं तर तीन सहा अठरा आणि शून्य जसाच तसाच, म्हणजेच या ठिकाणी तीन तासात जर त्या जीपला ते अंतर पार करायचं असेल तर त्या गाडीचा वेग असावा लागणार मित्रांनो साठ किमी प्रत्येक तासाला. आणि या ठिकाणी फरक आपल्याला लक्षात घ्यावायचा म्हणजे कितीने वाढवावा लागेल. सुरुवातीचा वेग आपण घेतलेला पंचेचाळीस आणि जेव्हा तीन तासात अंतर पार करावायचं असेल तर साठ किमी पर तास असावा लागेल, म्हणजे साठ मधून पंचेचाळीस वजा केले तर आपल्या लक्षात येईल की पंधरा किमी पर हवर म्हणजे प्रत्येक तासाला पंधरा किमी, ताशी पंधरा किमी असं वाढवताना लक्षात येईल. ताशी साठ किलोमीटर पण अंतर दिलेलं आहे, परंतु किती वेग वाढवावा लागेल असं विचारलेलं आहे, म्हणून ताशी चौदा किलोमीटर असं स्पीड आपल्याला जास्तीचं वाढवावं लागेल मित्रांनो. यानंतर पाचवा प्रश्न बघूया की सात लिटर तेलाने सातशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या आपल्याला भरता येतील. बघा इथे सात लिटर एकूण आपल्याला तेल दिलेलं आहे. सात लिटर तेल आपल्याला वाटावायचं आहे तीनशे पन्नास मिलीलिटर मध्ये वाटावायचं आहे म्हणजेच भरावायचं आहे. आणि जेव्हा एखादी गोष्ट अनेक बाटल्यांमध्ये किंवा वाटावायची असते तेव्हा भागाकार करायचं, ही कन्सेप्ट थोडीशी लक्षात घ्यावी की सात लिटरला आपल्याला तीनशे पन्नास मिली लिटरने भागाकार करायचा आहे. पण बहुतांश वेळा विद्यार्थ्यांची गडबड अशी होती मित्रांनो की इथे तीनशे पन्नास मोठी संख्या दिसते आणि सात ही लहान संख्या दिसते, म्हणून विद्यार्थी काय करतात की या सातने या तीनशे पन्नासला भागाकार करतात आणि सातला तीन म्हणजे तीनशे पन्नासला भागाकार केलं तर त्यांना थोडंसं त्याचं उत्तर काढताना सुद्धा अडचणी येतात. म्हणून सर्वप्रथम हे लक्षात घ्या, जे वाटावायचं आहे ते वाटावायचं प्रमाण लक्षात घ्यायचं आणि तीनशे पन्नास मिलीलिटर मध्ये आपल्याला ते बाटल्या भरावायच्या आहेत. बाटल्यामध्ये छोट्या छोट्या ज्या बॉटल्स असतात त्या भरावायच्या असतात. आता सर्वप्रथम या ठिकाणी आपण भागाकार करत असताना एक लक्षात घ्यावं की भागाकार करत असताना दोन्ही राशींचे एकके हे समान असायला पाहिजेत. बघा इथे सात लिटर आहेत आणि आपल्याला वाटप करायचं आहे मिलीलिटरमध्ये, आणि म्हणून वाटप ज्या प्रमाणात आपल्याला करावायचं आहे, ज्या एककात वाटप करावायचे आहेत तोच एकक या लिटरला तयार करून घ्यावं. आता बघा सात लिटरचे मिलीलिटर किती होतात हे काढण्यासाठी एक लिटरचे हजार मिलीलिटर होतात. आपल्याला ही जी सारणी मागच्या कालावधीत आपण बघितली होती त्या सारणीवरून आपल्याला लक्षात येईल की लांबी मोजण्याचे जे प्रमाणित एकक आपण बघितलं होतं की लिटर आणि मिलीलिटर याचा संबंध बघितलं तर एक लिटर बरोबर एक दोन तीन स्थळे आपल्याला दिलेली आहेत, म्हणजे तीन स्थळे मोठ्या एककापासून लहान एकक आपण तयार करणार तर आपल्याला तीन स्थळे म्हणजे तीन शून्य असलेले दहाच्या घातातील संख्या एक हजार ने या एक लिटरला गुणाकार केला तर एक हजार मिलीलिटर होतात. म्हणजेच एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर, तर सात लिटर म्हणजेच होणार मित्रांनो सात गुणिले एक हजार म्हणजेच सात हजार मिलीलिटर. आणि ह्या सात हजार मिलीलिटरला आपल्याला तीनशे पन्नास मिलीलिटरने आता आपल्याला भागाकार करता येईल मित्रांनो. आणि लक्षात घ्या मित्रांनो की दोघांची एकके गुणाकार करताना भागाकार करताना दोन्ही राशींची एकके समान असली पाहिजेत. आणि जेव्हा आपण सात हजार मिलीलिटरला तीनशे पन्नास मिलीलिटरने भागाकार करणार तर उत्तर काय मिळतं बघा, शून्य शून्य कॅन्सल होणार, पस्तीस एके पस्तीस, पस्तीस दुने सत्तर आणि या पद्धतीने दोन आणि शून्य अशा पद्धतीने वीस बाटल्या आपण भरू शकतोय. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असणार की आपण तीनशे पन्नास मिलीलिटर असलेल्या वीस बाटल्या एकूण सात लिटरच्या तेलाने आपण भरू शकतो. त्यानंतर सहावा प्रश्न, पाच रुपयांचा एका नाण्याचे वजन नऊ ग्रॅम आहे मित्रांनो. म्हणजे पाच रुपयाचं कॉईन जो असेल त्याचं वजन दिलेलं आहे नऊ ग्रॅम. अनुकडे असलेल्या पाच रुपयांच्या नाण्यांच्या पिशवीचे वजन नऊ किलोग्रॅम आहे. म्हणजे जेवढे काही पाचची नाणे असतील त्या पाचच्या नाण्यांचे एकूण पिशवीचे वजन आहे नऊ किलोग्रॅम आणि एका नाण्याचं वजन दिलेलं आहे पाच ग्रॅम. तर त्या पिशवीत किती नाणी आहेत बघा, अतिशय सोपं आहे मित्रांनो. आणि एका नाण्याचं वजन आपल्याला दिलेलं आहे पाचच्या एका नाण्याचं वजन आहे एक, पाचशे एक नाणे यांचं वजन आपल्याला दिलेलं आहे नऊ ग्रॅम आणि जी पिशवी आहे त्या पिशवीचं वजन म्हणजे त्या पिशवीत असलेल्या नाण्यांचं वजन आहे नऊ किलोग्रॅम आणि या नऊ किलोग्रॅमला आपल्याला नऊ ग्रॅमने भागाकार करावा लागणार आहे. म्हणजे एकूण किती नाणे आहेत हे आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून नऊ किलोग्रॅम एकूण नाणे बरोबर नऊ किलोग्रॅम भागिले नऊ ग्रॅम, कारण एका नाण्याचे वजन असणार आहे मित्रांनो नऊ ग्रॅम. आणि या दोघांचं भागाकार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यावी की नऊ एके नऊ अशा पद्धतीने करायचं नाही मित्रांनो, कारण या दोघांची एकके ही वेगवेगळी आहेत. म्हणून सर्वप्रथम एकके समान करून घ्यावीत आणि एकके समान करत असताना किलोग्रॅमला ग्रॅम बनवलं तर बघा एक किलोग्रॅम म्हणजे हजार ग्रॅम म्हणजे नऊ किलोग्रॅम म्हणजेच नऊ हजार ग्रॅम होणार आणि इथे खाली पण नऊ ग्रॅम होणार. या दोघांची पण एकके आपण समान केली आणि आता भागाकार केलं नऊ एके नऊ आणि नऊ एके नऊ, तर आपल्याला उत्तर मिळणार एक हजार नाणे. म्हणजेच त्या ठिकाणी पाचची नाणी असणार एक हजार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे सहाचं उत्तर असणार. त्यानंतर प्रश्न शेवटचा या स्वाध्यायातील की एका दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्या अठ्ठेचाळीस लिटर दूध मावते. बघा, म्हणजेच त्या टाकीची क्षमता दिलेली आहे अठ्ठेचाळीस लिटर, ती सेवन अपॉन ट्वेल्व म्हणजे सात अंश छेद बारा भरलेली आहे. जर त्यातले एक अंश छेद दोन दूध काढून घेतले तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध घालावे लागेल? बघा, दोन हजार तेराच्या नवोदय परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. या ठिकाणी अपूर्णांक पण आलेला आहे, या ठिकाणी प्रमाण पण आलेलं आहे, म्हणजेच विविध राशींच्या परिमाणांचा सुद्धा उपयोग होणार आहे आणि इथे अपूर्णांकाचा सुद्धा विचार करावायचा आहे मित्रांनो. सर्वप्रथम त्या टाकीची आपल्याला क्षमता दिलेली आहे. टाकीची क्षमता दिलेली आहे मित्रांनो एकूण अठ्ठेचाळीस किलो अठ्ठेचाळीस लिटर. सर्वप्रथम हे समजून घेऊया, म्हणजेच त्या टाकीमध्ये पूर्ण दूध भरण्यासाठी, टाकी पूर्ण भरण्यासाठी अठ्ठेचाळीस लिटर एकूण दूध लागणार आहे आणि त्यामध्ये ती टाकी सेवन अपॉन ट्वेल्व भरलेली आहे. म्हणजेच एक लक्षात घ्या मित्रांनो, मी समजा एक उदाहरणादाखल तुमच्या इथे एक टाकी काढली तर या टाकीचे एकूण बारा भाग आपल्याला करावा लागणार आहे. कारण बघा इथे एकूण सेवन अपॉन ट्वेल्व भरलेली आहे, म्हणजेच बारा भाग आपल्याला करावा लागणार आहेत. छोटे छोटे असे बारा भाग आपल्याला एकसारखे करावे लागतील आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि हा शेवटचा बारा मित्रांनो. आता बघा या पद्धतीने टाकीचे बारा भाग एकूण करून घेतले आहेत, कारण बघा छेदामध्ये बारा आहेत आणि छेदामधली असलेली संख्या ही त्या भागात एकूण भाग किती असतील हे सांगत असतं आणि म्हणून या टाकीचे मी पूर्ण बारा भाग करून घेतलेले आहेत आणि या टाकीमध्ये एकूण लिटर तेल मावणार आहे, दूध मावणार आहे अठ्ठेचाळीस लिटर. आणि बारा भागामध्ये जेव्हा मी डिवाइड करणार अठ्ठेचाळीसला तर एका भागात किती मिळत आहे, तर अठ्ठेचाळीस भागिले बारा असं केलं तर बघा बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे एका भागाचं प्रमाण मिळणार, एका भागामध्ये चार लिटर दूध त्या ठिकाणी येणार. म्हणजे इथे चार लिटर, इथे पण चार, इथे पण चार, अशा पद्धतीने एकूण बाराही घटका भागांमध्ये चार चार लिटर घेतले तर एकूण अठ्ठेचाळीस लिटर आपल्याला दूध मिळणार. म्हणजे एका भागामधलं आपल्याला क्षमता मिळेल चार लिटर. असे सात भाग बारापैकी भरलेले आहेत. म्हणजे भरलेली टाकी जर विचारात घेतली तर भरलेली टाकी आपल्याला दिलेली आहे सेवन अपॉन ट्वेल्व, म्हणजेच या भरलेल्या टाकीचा विचार केला तर एकूण लिटर दूध काढायचं असेल तर एका टाकीचं एका भागाचं प्रमाण दिलेलं आहे चार, म्हणजेच गुणिले चार केलं तर आपल्याला याचं उत्तर सुद्धा मिळेल मित्रांनो सात चौक अठ्ठावीस. बघा अठ्ठावीस लिटर इथे दूध असणार मित्रांनो, कारण एका भागात चार लिटर तर एकूण सात भागामध्ये सात चौक अठ्ठावीस लिटर दूध त्या ठिकाणी भरलेलं लक्षात येईल. आणि म्हणून अठ्ठावीस लिटर दूध भरलेलं आहे, म्हणजेच भरलेलं लिटर भरलेला अठ्ठावीस लिटर दूध आहे आणि यापैकी त्यातले अर्धे दूध काढून टाकले, म्हणजे अर्धे म्हणजेच याचे अर्धे म्हणजेच अठ्ठावीस अर्धे करण्यासाठी दोनने भागाकार केलं तर आपल्याला अर्धे मिळणार चौदा लिटर. म्हणजे चौदा लिटर काढले तर त्या टाकीमध्ये आता चौदाच लिटर तेल म्हणजे दूध उरणार आहे, म्हणजे उरलेले सुद्धा चौदा लिटर असणार आहे मित्रांनो दूध. आता तर ती टाकी पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध घालावे लागेल? बघा सर्वात शेवटी बघितलं तर उरलेले चौदा लिटर आहेत आणि त्या टाकीची क्षमता आहे अठ्ठेचाळीस लिटर आणि त्याच्यामध्ये आपल्याला चौदा लिटर भरलेलं आहे आणि म्हणून आता इथं वजाबाकी केली तर आपल्याला लक्षात येईल की आठ मधून चार गेले तर चार उरले आणि चार मधून एक गेलं तर तीन उरले, म्हणजेच पुन्हा त्या ठिकाणी चौतीस लिटर दूध घालावे लागेल. हा दोन हजार तेराच्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. या पद्धतीने आपण म्हणजे आकृती जरी नाही काढली तरी मी तुम्हाला समजावं म्हणून आकृती काढलेली आहे. या पद्धतीचा वापर करून आपण अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे काढू शकताय. या पद्धतीने पर्याय क्रमांक तीन चौतीस लिटर त्याला दूध लागणार आहे. या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. स्वाध्याय आठ पॉईंट एक मधील संपूर्ण प्रश्न आपल्याला समजलेले असतील. कुठे शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्कीच दर्शवाव्या आणि आमच्या व्हिडिओचा आपल्याला काय फायदा होतो आहे याविषयीची सुद्धा प्रतिक्रिया.